तर काँग्रेस नेत्यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. आज पुन्हा काँग्रेस नेते आणि पवारांमध्ये जागा वाटपावरती चर्चा झाली आहे. के सी वेणुगोपाल, रमेश चेन्नीथला, थोरातांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्यासोबत चर्चा केली आहे. मविआमध्ये कोणत्याही जागेवरनं वाद नसल्याची प्रतिक्रिया यावेळेला बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे.
फार काम राहिलेलं नाही. आता उद्याची जी सभा आहे ती आमच्याकरता महत्त्वाची आहे. देशातून सगळी नेते मंडळी इंडियाच्या अलायन्सशी येणार आहेत, त्यामुळे त्यावर आज आम्ही जास्त काम करतो आहोत.
किती जागांवर एकमत झालंय? किती जागांवर?
नाही, आमचं काही नाही, अठ्ठेचाळीस जागांच्या बाबतीत व्यवस्थित चर्चा आहे. नाही, फा वा, काही वाद वादविवाद काही तसा नाही. आम्हाला जवळजवळ सर्वसंमती आमच्या झालेल्या आहेत. काही आमच्या मित्र आहेत यांच्याकरता काही जागेच्या बाबतीत चर्चा करायची आहे का विषय त्यांचे सुद्धा त्यांच्याकरता आम्ही ज्या काही जागा सोडावं लागणार आहे त्याची चर्चा काल आम्ही केली, तशी आजही माननीय पवार साहेबांबरोबर चर्चा केलेली आहे. विषय त्यापेक्षा आता उद्याची मोठी सभा, इंडियाची अलायन्सची सभा ही महत्त्वाची आहे आमच्या दृष्टीनं. ती अत्यंत यशस्वी व्हावी याकरता सुद्धा काय काय केलं पाहिजे याची चर्चा आम्ही केलेली आहे. आणि निवडणुकीचा प्रचाराच्या कशा पद्धतीनं रचना असावी, कशा पद्धतीनं राज्यभर आम्ही कसा प्रचार करायचा यातली चर्चा आम्ही केली.